नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना टिप्स नंबर 1 मध्ये आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय टिप्स नंबर 1 मध्ये टोमॅटो पिकात क्रॅकिंग असेल, त्याचप्रमाणे पानं खराब होऊ देता न, नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय. टिप्स नंबर 1 मध्ये सध्याच्या पावसाळी वातावरणामध्ये टोमॅटो फळावर क्रॅकिंग येऊ न देणं, त्याचप्रमाणे टोमॅटो पिकाचे पानं खराब होऊ न देता चांगल्या किपिंग क्वालिटीचा माल आपल्याला बाजारात कसा नेता येईल, त्यासाठी आपण कशा पद्धतीने योग्य बुरशीनाशकांचा वापर आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. साधारणतः प्लॉट किती दिवसाचा आहे?
65 दिवसात.
65 दिवसाचा झालाय.
हो, 2048 व्हरायटी.
2048 व्हरायटी. प्लॉट आता सुरू व्हायला आलेला आहे.
हो, बरोबर.
सेटिंग भरपूर झालेली आहे, आपण सगळीकडे बघतोय सेटिंग चांगली झालेली आहे.
हो.
आपला व्हिडिओचा विषय आहे की या सातत्याच्या पावसाळी वातावरणामध्ये पानं खराब होऊ द्यायचे नाही, फळावर क्रॅकिंग म्हणजे वर जो तडा जातो तो येऊ द्यायचा नाही, स्क्रॅचेस येऊ द्यायचे नाही आणि पानं शेवटपर्यंत हे जे काही लगडलेलं फळ आहे या बाजूला तुम्ही बघू शकतात, दाखवा बरं.
हम्म.
हा हे बघा, हे फळ तुम्ही मित्रांनो तुम्ही हे फळ बघू शकतात, इतकी सेटिंग आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ सर.
कुठं कुठं दाखवायचं आणि कुठं कुठं काय. आता या बाजूला हे, आता हे जर दाखवलं, हे बघा प्लॉट सुरू, हे बघा इथं आता हे फळ पिकायला सुरुवात झाली. इथं स्क्रॅचेस जायला नको, इथं कुठल्याही म्हणजे तडा जायला नको, इथं तडा जायला नको आणि याच्यावर स्क्रॅचेस यायला नको आणि चांगल्या किपिंग क्वालिटीचं असं फळ तुम्हाला मिळवायचं असेल तर कसं कामकाज पुढच्या 10-12 दिवसात आपण केलं पाहिजे. फवारणीचं नियोजन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, या सगळ्या संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाडाची प्रतिकार क्षमता या 10-12 दिवसात जर तुम्ही चांगली ठेवली, इतकं चांगलं फळ सेटिंग मिळाल्यानंतर आपल्याला फळाची किपिंग क्वालिटी चांगली ठेवण्यासाठी कसं कामकाज करायचं त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल, वेगवेगळ्या अडचणींवर तुम्हाला सामना करायचा आहे, त्या संदर्भामध्ये काम कसं करायचं त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. दादा आपलं पूर्ण नाव सांगा.
सुनील प्रभाकर झगडे.
सुनील प्रभाकर झगडे, राहणार लोणारवाडी.
झगडे, लोणारवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9881003801.
एक प्रश्न तुम्हाला विचारतो की ठीक आहे, टोमॅटो तुम्ही पहिल्यांदा लावले, तुमच्या पत्नी आहे, या ना ताई या.
हो, पहिल्यांदा. हो, पत्नी. हो.
एकंदरीत पहिल्यांदाच टोमॅटो लावले आणि डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं. कॅमेऱ्याकडं समोर बघून सांगा की काय वाटलं, की एक विश्वास ठेवला आणि टोमॅटो सक्सेस झाले का नाही?
मी सरांना एवढा विश्वास ठेवला, पहिल्यांदा टोमॅटो लावलेले आणि 2048 व्हरायटी भरपूर जण म्हणतात का ती होत नाही, हे नाही.
हो, सक्सेस झाली.
सर म्हटलं तू घाबरू नको, तू कर शेड्यूलनुसार.
शेड्यूलनुसार पूर्ण फॉलो केलं तर आता तुम्ही बघसाल सेटिंग किती जोरात बनलेली.
हा, ते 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 दिसतंय, कॅमेरा तो मारतोय. पण एकंदरीत ताई, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. एक महिला म्हणून बऱ्याचशा महिला शेतकरी शेती करतात, तुम्ही पण दादाला सपोर्ट करताय खांद्यावर, म्हणजे एक महिलाचा जो पाठीवर हात असतो आणि त्याला सपोर्ट केल्यानंतर शेती असेल किंवा इतर कुठलाही उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये जर एक महिलेचा सपोर्ट असला तर शेती सक्सेस होऊ शकते किंवा इतर उद्योगधंदा यशस्वी होऊ शकतो. आपला व्हिडिओचा विषय की पहिल्यांदाच टोमॅटो लावले आणि डॉक्टर किसानला निवडलं आणि मार्गदर्शन घेत आले, आज एवढं जबरदस्त सेटिंग आहे आणि खरोखर योगायोग असं आहे, सेटिंग तर खूप चांगलं आहे, माल खूप आहे, पण मार्केट त्यानुसार आहे, म्हणजे खूप चांगले पैसे तुम्हाला होतील.
हो. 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 हो.
हो.
याबद्दल तुमचं काय मत आहे? तुमच्या म्हणजे मिस्टरांनी डॉक्टर किसानला निवडलं, तुम्ही काही नाराज होता का? चांगलं केलं का वाईट केलं?
नाही, आधी मी म्हणायचे कशासाठी घेतले तुम्ही, कशासाठी घेतलंय, पण आता बघितलं म्हणते हा चांगलं झालं घेतलंय आता. कारण की सर्व आजूबाजूचे लोक आम्हाला येऊन विचारते का कशाबद्दल तुम्ही असं हे घेतलं होतं, चांगलं झालं असं.
मग सेटिंग आहे ना सर, सेटिंगचा विषय आता सर आपण पहिल्यांदा टमाटे केले सर, पहिल्यांदा टमाटे केले आणि आता म्हणजे मार्गदर्शन गुरु पाहिजे तर मार्गदर्शन. तर तुमचे यूट्यूबला मी 2-3 व्हिडिओ बघितले होते, मग म्हणजे आपण सर एक शेड्यूल घेऊ, मग तुमचं शेड्यूल घेतल्यानुसार तुम्ही जे सांगते फॉलो केलेलं आहे. फॉलो केल्यानंतर असं एका झाडावर डंक नाही का फळ सेटिंग तर झाले ते दिसतंच सर्व. विषय असा का तुमच्या पूर्ण आम्ही विषय ठेवलेला आहे. आणि आम्हाला काही जरी प्रॉब्लेम आला सर, मला काही प्रॉब्लेम आला ना तर तुमच्या ऑफिसला लगेच कॉन्टॅक्ट, लगेच ते लगेच आम्हाला 10 ते 15 मिनिट का 1 तासामध्ये पाठवतात रिझल्ट.
हो,
मग हे नाही तुम्ही हे मारा, हे नाही तुम्ही हे मारा, मग असं नाही का आम्हाला म्हणजे भेटत नाही असं काही, सर्व भेटलं जातं. आणि मार्गदर्शन एवढ्यात महत्त्वाचं का तुमचं आणि टीमचं एकदम मार्गदर्शन खतरनाक भेटलेलं आहे.
नक्कीच मित्रांनो, त्यांनी सांगितलं, खरोखरच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की डॉक्टर किसानची जी बॅकएंडची टीम आहे, मी ग्राउंड लेवलला फिरत असतो दुपारनंतर, पण टीम सुद्धा देखील तेवढं शेतकऱ्यांना सपोर्ट करतो, याचं उत्तम उदाहरण त्यांनी दिलं. तर आपल्याला सध्याच्या या पावसाळी वातावरणात सुरू होणाऱ्या आलेल्या प्लॉटला पानं खराब होऊ न देता या फळांना स्क्रॅचेस येऊ द्यायचे नाही, तडा जाऊ द्यायचा नाही, त्यासाठी आपण पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी एकरी 2 लिटर टेक्याल, एकरी 2 लिटर टेक्याल. बऱ्याचशा वेळा मी 1 लिटर सांगतो, पण या सध्याच्या 10-15 दिवसामध्ये जे प्लॉट सुरू व्हायला आले किंवा 1-2 तोडा झालाय तिथं एकरी 2 लिटर टेक्याल आणि त्याच्यासोबत 5 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि 500 ग्रॅम बोरान हे जमिनीच्या माध्यमातून देऊन घ्यायचं. त्यानंतर पहिली फवारणी वरतून करून घ्यायची. जर सातत्याने ढगाळ हवामान आहे, पानं ओले राहत आहे, त्यावेळेस तुम्हाला कॉन्टॅक्ट थेरी वापरत असताना त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. Spot killer धनकीर्तीचं 200 लिटरला फक्त आणि फक्त 250 मिली. काही शेतकऱ्यांनी मला फोन केले की आम्ही वेगवेगळ्या चॅनलला बघितलं 500 मिली, अजिबात 500 मिली वापरायचं नाही, 250 मिली स्पॉट किलर. कोणी काहीही त्या ठिकाणी गप्पा मारत असेल, त्यांचा त्या ठिकाणी फायदा करून घेत असेल, शेतकऱ्याचा खर्च कसा कमी होईल आणि कमीत कमी खर्चात शेतकऱ्याचा फायदा कसा होईल त्यासाठी स्पॉट किलर धनकीर्तीचा 250 मिली, त्याच्यासोबत कोसाइड 100 ते 150 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. ज्या वेळेस वेगो मास्टर टेक्याल बोरांची स्प्रे करायचा आहे तो तुम्हाला नंतर करायचा आहे. पहिलं तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून प्लॉट सुरू व्हायला आला, 1-2 तोडा झालाय, अशा पद्धतीत प्लॉट दिसत असेल, पुढच्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला हाताळणी करायची. त्यावेळेस अशा परिस्थितीमध्ये पावसाळी वातावरणामध्ये तुम्हाला एकरी 2 लिटर टेक्याल, 5 किलो कॅल्शियम नायट्रेट, 500 ग्रॅम boron, त्यानंतर स्पॉट किलर 250 मिली, कोसाइड 200 ग्रॅम हा स्प्रे केल्यानंतर एक 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर वरतून फवारणी पानं टिकवण्यासाठी जर सूर्यप्रकाश मिळत असेल तर टाटाचं डोड्रिओ एकरी 400 मिली किंवा सिजंटाचं एमिस्टार टॉप 200 मिली आणि कवच 200 ग्रॅम या दोघांपैकी एक स्प्रे तुम्ही पुढचा घ्यायचा आहे. त्यानंतर फळाची किपिंग क्वालिटी, फळाची साईज सातत्याने चांगली ठेवायची. ज्या वेळेस तुम्ही जमिनीच्या माध्यमातून पोटॅश लेवल वाढवाल आणि सातत्याने पाऊस सुरू असणार आणि प्लॉट सुरू असला की तुम्हाला क्रॅकिंगच्या समस्या त्या ठिकाणी दिसतील. तिथं पोटॅश लेवल कमी करून त्या ठिकाणी कॅल्शियमचा वापर आणि वरतून आणि खालून जमिनीच्या माध्यमातून आणि वरतून, त्यासाठी पुढचा स्प्रे वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम. त्याच दरम्यान तुम्हाला नीट लक्षात घ्या, त्याच दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी नागळे असेल, फळ पोखरणारी अळी असेल, पानं खराब होत आहे, थोडाफार रिमझिम पाऊस असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी चालू शकते. 200 लिटरला ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली. काही शेतकऱ्यांनी विचारलं 280 मिली वापरल्याने काय होईल? अरे तुमच्याकडे पैसे जास्त झाले का? टोमॅटो 1000 रुपये जाळी चालू आहे म्हणून तुम्ही काहीही कराल का? त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, जिथं प्रमाण सांगितलंय त्या पद्धतीतच तुम्हाला रिझल्ट त्या पद्धतीत येतो. ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली, सिमोडिस 200 मिली हे 200 लिटरचं प्रमाण आहे. त्यानंतर तुम्हाला फळाची सातत्याने साईज सुरू ठेवायची. वरचं जे फळ आहे त्याची साईज, बुडातलं फळ चांगलं झालंय परंतु 4-5 तोड्यानंतर साईज कमी होता कामा नये म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी एकरी 5 litre four stroke single super phosphate, 50 किलोची निवळी, 5 किलो झिंक सल्फेट, 4 किलो गूळ. जे तुम्ही 48, 50, 52 दिवसाला देताय ते परत एकदा 68, 70, 72 दिवसाला ही स्लरी तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची. परत एकदा झगडे साहेब तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो. तुम्ही तरुण शेतकरी आहात, काय वय आहे तुमचं?
35.
35 वय.
हो.
तुमच्या म्हणजे 30 ते 35, 40 वयोगटातील शेतकऱ्यांना बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटतं की शेतीमध्ये काही तथ्य नाही, शेतीत काही परवडत नाही, पण जर चांगलं मार्गदर्शन आणि चांगलं नियोजन आपण स्वतःहून जर ठेवलं तर शेतीमध्ये काय घडू शकतं याबद्दल तुमचा काय अनुभव इतर शेतकऱ्यांना शेअर करा.
हो. मी तरुण मुलाला हेच सांगू शकतो का मी MPSC student sir, MPSC student. पण विषय असा आहे का माझं वय आता म्हणजे पहिल्यांदाच मी टोमॅटो केलेलं आहे, तर तरुण मुलं असं आहे का मार्गदर्शनशिवाय तर काहीच नाही. म्हणजे सरायचं घ्या तुम्ही, कोणाचं घ्या, फक्त मार्गदर्शन पाहिजे.
बरोबर.
पण विषय असा आहे का तुम्ही असं नाही का कोणती गोष्ट चुकली ना तिकडे लगे आता माझा असा विषय, माझा स्वतःचा विषय सांगतो, मला काय वाटलं तर मी तुम्हाला टीमला लगेच फॉलो करतो आणि लगेच मी ते औषधं घेऊन येतो. पण तरुण मुलाला सांगतो मार्गदर्शनाशिवाय दुसरं काहीच नाही. तुम्ही मार्गदर्शन कोणाचं घ्या, मी तर तुमचं घेतलेलं आहे, मी तर तुम्हाला गुरुच केलेलं आहे.
<laughs> बरं,
नाही बरोबर, तुम्हाला गुरुच केलेलं आहे. कसं माहिती एवढं मला दिसतंय ना का याच्याशिवाय मी आता मी बघतो ना, मी दररोज दिवस रात्र माळ्यामध्ये
किती क्षेत्र आहे आपलं टोटल?
ये 30 गुंठे सर.
30 गुंठे.
हो,
एकंदरीत माझा तर अंदाज आहे 2000 कॅरेट तर आरामशीर निघतील.
2 महिने पाऊस चालू होता
कंटिन्यू सर 2 महिने ना सातत्य पाऊस आहे, म्हणजे कंड 2 म्हणजे समज लावल्यापासून पाऊसच आहे.
पण मग तरी Doctor Kisanचं म्हणजे तुम्ही तर गुरु मानलं, ठीक आहे.
गुरुच मानलेलं आहे मी.
आणि या शिष्याला आज या युट्यूबच्या माध्यमातून सदैव डोक्यावर हात आणि पाठीवर शाबासकीची थाप राहील.
हो <laughs>
शेती करा, MPSC ची परीक्षा पास करा, पण शेतीला सोडू नका.
हो
तुम्ही IPS अधिकारी झाले तरी शेतीला सोडू नका, हा आज युट्यूबच्या माध्यमातून मी शब्द देतो.
हो
कारण हे तुम्हाला म्हणजे आता काय पैसे देऊन जाणार आहे याचा तपास लागणार नाही. आणि चौथ्या पाचव्या तोड्याला मी परत एकदा येईल की चौथा पाचवा तोडा झाला आणि 1000 कॅरेट गेले का 600 गेले आणि 1000 रुपये भाव भेटला का 800 रुपये भेटला, हे देखील आपण युट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांसमोर सांगूच.
हो या. आणि सर हे म्हणजे विषय असा आहे सर, खर्च आहे ना म्हणजे खर्च जास्त नाही, मापात खर्च केलेला आहे. तुम्ही जे शेड्यूल सांगितलं ना त्यानुसारच शेड्यूल खर्च असं नाही का जायचं 2-5 हजारचे औषध, तुम्ही जे शेड्यूल सांगितलं ते जास्त खर्च नाही केलं एकदम. कुणी म्हणून एवढा खर्च एवढंच का माझे तारमामा असं नवीन शेड्यूल तो ठीक आहे, खत औषधाचा जास्त खर्च झालेलाच नाही.
हा ते ठीक आहे ना, आता तार बांबू नवीन आणायचे आणि हे स्ट्रक्चर तुम्हाला पुढच्या 5-6 वर्ष वापरायचं आहे ना.
हो हो हो
सगळ्यात महत्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, जो Doctor Kisanचा एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जादा, त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की ठीक आहे तार बांबू नवीन घेतलं पहिलंच वर्ष आहे, ते स्ट्रक्चर त्यांच्याकडे राहणारच आहे. जरी पुढच्या वर्षी ते MPSC pass झाले नाही, शेती केली तर ते विकू शकतात, त्याचे पैसे तुम्हाला मिळू शकतात, बरोबर का नाही?
<laughs> हो बरोबर.
पण यावर्षी म्हणजे एवढं चांगलं सेटिंग आणि याच संदर्भामध्ये आजच्या या पावसाळी वातावरणामध्ये पुढच्या 10-12 दिवसामध्ये आपण कशा कशा पद्धतीने ड्रिपचं ॲप्लिकेशन असेल, फवारणीचं नियोजन आपण ठेवलं पाहिजे, नीट लक्षात घ्या. ॲमिस्टार टॉप कवच असेल, थोडासा सूर्यप्रकाश ढगाळ हवामान असेल तरी चालेल. त्याचप्रमाणे स्पॉट किलर, हे पानं ओले असताना स्पॉट किलर आणि कोसाईडचा स्प्रे चालू शकतो. वेगो मास्टर टेक्याल बोरानचा स्प्रे करणं का गरजेचं आहे, त्याच्यामध्ये ऑक्साईड फॉर्ममधला 11% कॅल्शियम आहे. बोरान हे आपल्याला फळाची साईज, फळाची गुणवत्ता मिळवण्यासाठी गरजेचं असतं, म्हणून आपण हे सूक्ष्म अन्नद्रव्य आपण वरतून फवारणीच्या माध्यमातून, जमिनीच्या माध्यमातून देत असतो. जमिनीतून तुम्हाला मी सांगितलं एकरी 2 लिटर, एकरी 2 लिटर तुम्हाला त्या ठिकाणी टेक्याल क्रॅकिंगच्या समस्या येऊ नये म्हणून खूप महत्त्वाचं हे ॲप्लिकेशन आहे. एकरी 2 लिटर टेक्याल, त्याच्यासोबत 5 किलो कॅल्शियम नायट्रेट, 500 ग्रॅमपर्यंत बोरान हे जमिनीतून देऊन घ्यायचं आहे. वरतून फवारणीच्या माध्यमातून पहिला स्प्रे स्पॉट किलर धनकीर्तीचा 250 मिली आणि कोसाईड 200 ग्रॅम, त्यानंतर वेगो मास्टर टेक्याल बोरान, त्यानंतर तुम्हाला ओरंडीस अल्ट्रा आणि सिमोडीस, त्यानंतर ॲमिस्टार टॉप आणि कवच, त्यानंतर तुम्ही एखादा चांगला संचार 40 Z78 किंवा संचार 40 टचअपचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. फळाची साईज, वरच्या फळाची साईज वाढवण्यासाठी वरतून फवारणीच्या माध्यमातून ॲजिटेक सक्षम बोरान, ॲजिटेक CPPU 200 ते 250 मिली, सक्षम 500 मिली, बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. वेगवेगळ्या स्टेजेसला आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्यासाठी चॅनलला जर प्रथम आला असाल तर पाठीमागचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास दादाचा नंबर आहे. MPSCचा एक्झाम किंवा परीक्षा देत असताना, अभ्यास करत असताना टोमॅटोची शेती इतकी उत्कृष्ट केली, सगळ्यांच्या वतीने, सगळ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीने, डॉक्टर किसानच्या वतीने त्याला खूप खूप शुभेच्छा देतो की इतका सुंदर प्लॉट, म्हणजे या ठिकाणी फक्त मोबाईलवर आलेलं वेळापत्रक अगदी त्यांनी म्हणजे त्या बाजूला जर बघितलं तर कॅमेरा बसवला इथं, CCTV camera बसवलाय.
कॅमेरा. हो. <laughs>
बरेचसे शेतकरी त्याला विचारतात की बाबा तू काय करतो, काय जादू करतो, काय आणतो, काय फवारतो, तर आमचे प्लॉट तर एवढे सुंदर नाही, तुझा प्लॉट कसं काय चांगला झाला.
हो, बरोबर आहे.
याच्या पाठीमागची जादू ही डॉक्टर किसानचं तंतोतंत वेळापत्रक फॉलो केल्यामुळे झालेलं आहे.
फॉलो करा. हो, बरोबर.
बरोबर ना?
बरोबर, एकदम बरोबर.
मी तर माझी वाह करत नाही, पण कोणाला तरी आपण गुरु मानलं, कोणाचं तरी मार्ग त्यांनी सांगितलं, कुणाचंही मार्गदर्शन घ्या, तुम्हाला योग्य वाटतंय तर त्याला शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या फॉलो करा, तरच तुम्ही शेती असेल, इतर उद्योगधंदा असेल, त्याचप्रमाणे तुमचं व्यावसायिक कुठलंही काम असेल त्या ठिकाणी तुम्हाला सक्सेस मिळाल्याशिवाय राहणार नाही.
नाही नाही, एकदम बरोबर सर. हो.
हा आजचा व्हिडिओचा खूप चांगला निष्कर्ष होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आले, आवडल्यास लाईक आणि शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.